सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जुन्या भांडणाच्या कारणावरून एका तरुणाचा चाकूने भोसकून खून केल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास शिर्डीतील साईबाबा मंदिराच्या प्रवेशद्वार क्रमांक सहा समोर घडली. शिर्डी पोलिसांनी या दोन तरुणांविरुद्ध आज रविवारी खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावलीची माहिती शिर्डीचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली आहे. सानू कुमार नवीन ठाकूर वय वर्ष अठरा, राहणार शिर्डी, मूळ राहणार बिहार असे मृत तरुणाचं नाव आहे. साई सुनील कुमावत वय वर्ष एकोणावीस, शुभम सुरेश गायकवाड वय वर्ष एकोणावीस, दोघेही राहणार शिर्डी या दोन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तिसरा आरोपी हा अल्पवयीन आहे. त्याचा या गुन्ह्यात सहभाग नसल्याने त्याला चौकशी अंती सोडून दिल्याचं गलांडे यांनी सांगितलंय. याबाबत मृत सानू कुमार याचे वडील नवीन कुमार ठाकूर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले की सानू कुमार याची साई कुमावत व शुभम गायकवाड यांच्यासोबत मागील झालेल्या भांडणाच्या कारणावरून बाचाबाची होऊन साई कुमावत व शुभम गायकवाड यांनी सानू कुमारला ठार मारले. या फिर्यादीवरून शिर्डी पोलिसांनी साई कुमावत व शुभम गायकवाड या दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस या हत्येमागील नेमके कारण आणि वादाचा तपशील शोधण्याचा प्रयत्न करीत आहे. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेमुळे अस्वस्थता पसरली आहे. यात एक आरोपी शिवसेनेचा ठाकरे गटाचा पदाधिकारी आहे. या घटनेतील आरोपी व मृत तरुण हे एकामेकांची ओळखीचे, त्यांच्या आपापसात वैमनस्य होते. दोन्ही आरोपी नशेत असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. या घटनेचा अधिक तपास शिर्डी पोलीस करीत आहे. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.